नमस्कार मित्रांनो, बघा धार झाले त्या आणि मसाला वैरण टाकले. हो, मसाला वैरण खायला ती. आणि बघा मिरव नक्षत्र लागल्यापासून दोन तीन दिवस झालं पाऊस चालू आपल्याकडं. आज थोडा उघडला आहे पाऊस. आज आपल्याला सूर्यदेवानं दर्शन दिले आज. आणि कसं झालं आहे, आज सोमवार असल्यामुळं आमच्याकडे बाजार असते आणि त्यामुळे दुकानात जावं लागेल मला लवकरच. आज दुकान लवकर धार काढायसाठी. बघा, ही ऊस मी आधी मागे माझ्या तिकडे मी बैल असेल, पाऊस पिवळा पडला होता. मग तीन झालं झालं पाऊस चालू आहे, ऊस आता हिरवा झाला नाही. कसं आहे असं पण हिरी हिरीचं पाणी किती सोडलं तर ऊसाचा एवढा फरक जाणवत होता. पण दोन दोन तीन दिवस पाऊस तर लागली हिर ऊस हिरवा दिसायला. बघा, हे आपला खाल्ला ऊस आहे. तर आपण वर वरती जाऊन वरचा ऊस बघूया. तर आधी आपली धार धार झाली आहे, रेडकू रेडकू प्याले, रेडकू बांधूया आणि जाया वरच्या आपल्या बांधले वाट रेडकू आपलं, कारण कुत्री येते ते कुत्रीचा वडावड करते ती. मग आत बांधले ते आपलं कॅन्डा. तर आता आपण जाऊया वरच्या त्याला. झाले पाऊस पाऊस सुरू झाल्यापासून काय वरती जाणं झालं नाही. तर आज जरा पाऊस उघडला आहे, त्यावर चक्कर मारून म्हणजे ऊस कसा आलाय काय आलाय बघून येऊया. आणि मेन म्हणजे ऊसाचं म्हणजे असं काय नाही, ऊस तर हा येतोच. आपल्या ऑफसा आलाय बघायचा आहे. ऑफसा आली आपल्या पाळी मारून खरी आपल्याला खरी पेरायचं आहे. खरी पेरायचं आपले मका, कांदा, उडीद आपले पेरायचं आहे. चला आता ऊस बघूया आणि आपला उपसा आला बघूया पहिला. आणि हे आहे आपला ऊस, म्हशी बसला हे असा आहे बघा, हे असा ऊस आहे. आत्ता हिरवा झाला आहे. आता जाऊया ही आपली वाट्यावर जायला. चला चला जाऊ पटापटा. आणि हे आहे आपले शेत असं, हे दोन प्लॉट आहेत ते. आणि असं इथं आणून टाकलं आहे. तिथं वापसा आला की आपण यात कांदा पेरूया आणि त्या वरच्या प्लॉटमध्ये आपल्या ऊस लावायचा आहे. तर तुम्हाला पाहतो समज आहे का? आता उजनी आपली हळूहळू भरायला आहे, कारण आपली जमीन ही उजनीवरच आहे. आणि आता ही प्लॉट आपण चालला, या प्लॉटमध्ये आपण गॅस जारी केली होती, कारण पाऊस काय पडला नव्हता. आता आता इथं आपण एक दीड एकर कांदा पेरूया पाऊस आल्यानंतर. ह्याच्यावरच्या प्लॉटमध्ये आपल्या आपण ऊस लावायचं नियोजन नियोजन केलं आहे. तर आपण आलो बघा, हे प्लॉट ऑलरेडी संपत आला आहे. असा दीड एकर प्लॉट आहे इकडं आणि त्याला लागून वरती एक दीड एकर प्लॉट आहे, तिथं आपण ऊस लावणार आहोत. तिथं आपण गेल्या वर्षी गहू केलं होतं आणि हरभर केलं होतं. त्यात बंद होतो. तर आपण गेल्या वर्षी गहू केला होता आणि त्याखाली केलं होतं हरभर. तुम्हाला गव्हात काटकोट दिसत असेल बघा. हे आता पाऊस पडल्यामुळे आता कुजतंय चांगलं आणि त्याला आपल्या उसाला परत खत होतं आहे. तर आपल्या ऊस लावायचा आहे आणि इथं आपला ऊस आणि बघ ऊसाचे आपले हरणं झाले बघा. हो, हरणं दिसते ते हरणं बघा. हो, पळाली बघा हरणं. बघा हो. दिसते बघा तिकडे हरणं बघा आपल्याला. हे असा ऊस आहे. आत्ता हिरवा हिरवा हे हे आलाय. हे पण ऊस पिवळा पडा झाला, खाम पाणी पडलं पडलं होतं. असा ऊस आहे. आता कुठं हिरवा दिसायला ऊस. तर आपण मला खत आणि टाकायला नाही, खत टाकूया पहिला. एक मोठा पाऊस आणखी झाला ना मग खत टाकूया. आणि ह्याच्यावरती दोन प्लॉट आहेत. ही खाल्ला दीड एकराचा आहे, नळा दीड एकराचा आणि पलीकडे आहे ती एकराचा आहे. असं आपल्याला वर उडीद आणि भुईमुग आणि इथं मधल्या प्लॉटमध्ये मका पेरायचे आहे आणि तिकडे आपल्याला उडीद पेरायचा आहे. असं हे तीन प्लॉट आहे ते. आणि हे आपला असा ऊस आहे, हिरवा पडला आहे. आता एक खता डोस टाकायची गरज आहे. तो जाऊया हवा इथं तुम्हाला नाही तीन दिवस आपल्याला पाऊस उघडला नाही, आता होतं पाणी बाकीचं साचलंय. व कसं पाणी हवा बांधा पोटात. असं म्हणजे मोठा असा पाऊस झाला आहे. इथून मारलं त्या खाल्ल्या प्लॉट पण ते पाणी वारले आणि आपला कडा आपला ऊस असा. असं आहे मित्रांनो, शेताला मुबलक असं पाणी पाहिजे. पाण्याशिवाय कुठलं धान्य येत नाही. ह्या वर्षी सुरुवातीला पाऊस असं चांगल्या प्रकारे व्हायला आला, त्यामुळे शेतकरी वर्गात एक आनंदाची लहरच आहे.
गेल्या वर्षी प्रम म्हणजे मानानं, कारण गेल्या वर्षी कायच पाऊस झाला नाही. त्यामुळे शेतकरी नाराज झाले नाही, कारण निसर्गापुढं कोण आहे, बरोबर नाही. तुम्हाला आवाज पाणी होत, पाणी येतं बघा. हो, पाणी येतं असं बघा, डबकी भरली पाण्याने गच्च अशी. पण शाळेत आली शेजारच्यांच्या. चला जाऊ आता खाली आपण. काय आपण खाली तिथं का आपण रोज कॅन ठेवले आणि आपलं असे प्लॉट आहेत बघा इथे दीड दीड एकराचे. मित्रांनो, रोज कॅन्ड आपले मग हे असं आपले जमीन आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली म्हणजे आमच्या शेताविषयी नक्की कमेंट करून सांगा. माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बेल बटन दाबा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.